आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पूजाविधीमध्ये ताम्र धातूचे महत्त्व, श्रेष्ठत्व काय आहे. आपण सारे सांसारिक जन आहोत, तरीही रोजच्या दिनचर्येतून वेळ काढून स्नानादी कर्मे आटोपली की नित्य देवपूजा करतोच. काही सण, व्रत, उत्सव किंवा एखादी कामना पूर्ण झाली तर विशिष्ट देवदेवतांचे विशेष पूजनही करतो. जसे की वास्तुशांती, नवचंडी पूजन, श्री सत्यनारायणाचे पूजन किंवा सामूहिक पूजन असेल तर यज्ञपूजनासारख्या मोठ्या पूजनाचेही आयोजन केले जाते. या सर्वात एक गोष्ट मात्र लक्षात येते की पूजन कोणतेही असो, त्यासाठी लागणारे तामण, तांब्या, पळी, फुलपात्र, कलशपात्र, अभिषेकाचे जलपात्र सारे काही फक्त तांब्याच्याच धातूचे असते. प्रसंगानुरूप पात्रांची कमतरता असली तर काही पात्र हे पितळीचे किंवा आताच्या ह्या आधुनिक काळात स्टीलचे भांडे देखील वापरतात. अशा वेळी दुय्यम स्थानियांचा उपयोग करावा. पण मुख्य पूजनात मात्र ताम्हण, तांब्या, पळी, फुलपात्र, कलशचे पात्र हे तांब्याचेच असावेत किंवा असतात. ते का असावेत? ताम्रधातूस देवपूजनात इतकी श्रेष्ठता का प्राप्त झाली आहे? याबाबत एक कथा आहे. एकदा भगवान विष्णूंना भेटायला पृथ्वी माता गेली. तिने त्यांना विचारले, हे भगवान, पूजनात ताम्र धातूच्या पात्रांचे श्रेष्ठत्व काय आहे? अन्य कोणत्या धातूचे पात्र पूजनास योग्य, उत्तम असते का? याबाबत मला सविस्तर सांगावे. भगवान विष्णूंनी सांगितले, फार वर्षापूर्वी गुडाकेश नावाचा एक असुर होऊन गेला. तो असुर कुलात असूनही धार्मिक होता, माझा भक्त होता. एकदा त्याने ऋषीमुनींना विचारले, ह्या देहाचे सार्थक करण्यासाठी, जीवन धन्य करण्यासाठी काही उपाय असेल तर सांगावा. त्यांनी सांगितले, मानवी जीवनाचे ध्येय, लक्ष म्हणजेच भगवत प्राप्ती होय. ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जीवनाचे सार्थक होत नाही. त्यासाठी भक्ती करायला हवी, त्यात कठीण तपश्चर्या करायला हवी. त्याने होकार दिला आणि कठीण तपश्चर्या सुरू झाली. एक दोन वर्षे नव्हे तर 14,000 वर्षे त्याने कठीण तपश्चर्या केली. त्यामुळे मी प्रसन्न झालो. त्याचा निवास तांब्याच्या खाणीत होता. मी त्यास वरदान मागण्यास सांगितले तर त्याने सांगितले, आपण आधी माझ्यासोबत तांब्याच्या खाणीत चलावे.
भक्तांच्या इच्छा मला पूर्ण कराव्या लागतातच, म्हणून मी त्याच्यासोबत तेथे गेलो. त्याने वर असा मागितला की त्यात त्यास कोणत्याही ऐश्वर्याची इच्छा नव्हती. दीर्घायु जीवनाची, सुखी जीवनाची, संसाराची, राज्य करण्याची अशी कोणतीच इच्छा नव्हती. तेव्हा पृथ्वी मातेने विचारले, हे भगवान, मग त्याने वरदान स्वरूपात काय मागितले? भगवान म्हणाले, त्याने आपला स्वतःचाच मृत्यू मागितला. तो म्हणाला, माझा मृत्यू तुमच्याच सुदर्शन चक्राने यावा व माझ्या जीवनाचे, ह्या मानवी देहाचे सार्थक व्हावे. मी तथास्तु म्हटले. तेव्हा त्याने पुन्हा सांगितले, माझे मेद, अस्थि, चर्म, रक्त संपूर्ण पृथ्वीवर जेथे जेथे पडेल तेथे तेथे तांब्याच्या खाणी निर्माण व्हाव्यात. तांब्याच्या धातूत सर्वांना पवित्र करण्याचे सामर्थ्य असावे. थोडक्यात काय, तर माझ्या ह्या देहाच्या मृत्यूनंतरही मी तांब्याच्या धातू रूपाने सर्व पात्रांच्या रूपात तुमच्याच सानिध्यात राहावे. ही सर्व पात्रे तांब्याचीच असावीत व पवित्र मानली जावीत. हे पृथ्वी, मी त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचे वचन दिले, वरदान दिले. जोपर्यंत सृष्टीलोक आहे तोपर्यंत तुझे अस्तित्व तांब्याच्या रूपात असेल. तू नेहमी माझ्या समीप असशील. इतकेच काय, तर कोणतीही वस्तू तांब्याच्या पात्रातून जर दान दिली तर मी त्या भक्तास लवकर प्रसन्न होईल असे वरदान देखील दिले व त्यास वैशाख शुक्ल द्वादशीस माझ्या सुदर्शन चक्राने मृत्यू दिला. त्या सुदर्शन चक्राच्या वेगामुळे त्याचे शिर कापताना जेथे जेथे रक्त मांस उडाले किंवा जाऊन पडले तेथे तेथे तांब्याच्या खाणी आहेत. त्यानंतर तो गुडाकेश नावाचा असुर माझ्यातच विलीन झाला. त्याच्या मांसापासून तांबे धातू, रक्तापासून सोने धातू, अस्थिंपासून चांदी धातू, तर इतर अवयवांपासून शिसे, कासे, पितळ असे अनेक धातू निर्माण झालेत. त्याच्या मळापासून गंधक व खनिजे तयार झालीत. तेव्हापासून हे पृथ्वीदेवी, जे भक्त माझे तांब्याच्या धातूपासून तयार केलेल्या पात्रांचा उपयोग करून पूजन करतात, तांब्याचे पात्र किंवा त्या कोणतीही वस्तू घालून दान देतात, अशा भक्तास माझी कृपा लवकर होते. त्यांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करतो असे सांगितले. असे ताम्र धातूचे वर्णन व त्या पात्रांचे श्रेष्ठत्व वराह पुराण अध्याय 129 श्लोक 41, 42 व 51, 52 मध्ये वर्णन केलेले आहे.
ही कथा ऐकल्यानंतर मनात सहज शंका निर्माण होते. पूजनात पितळ, सोने, चांदी आदी धातूंपासून तयार केलेल्या पात्रांचा उपयोग करावा की नाही? जरूर करावा, तेही उत्तमच आहेत. काही व्यक्तींकडे पूजनात चांदीचे ताम्हण पळी असते, तर देवाच्या मूर्ती पितळी, तांब्याच्या, चांदीच्या, सोन्याच्या धातूपासून तयार केलेल्या देखील असतात. त्यांचे देखील पूजन केले जाते व कथेतच सांगितलेले आहे, सर्व धातू गुडाकेश या राक्षसाच्या रक्त, मांस, चर्म आदीपासून तयार झालेले आहे व ते सर्व धातू भगवंतास प्रिय आहेतच. पण त्यातही ताम्र धातूचे श्रेष्ठत्व काही विशेषच आहे. ते त्याने भगवंताकडून मागून घेतलेल्या वरदानामुळेच. हे तर झाले आध्यात्मिक दृष्टिकोनातून, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा हे तीनही धातू उत्तम विद्युत वाहक आहेत. तांब्याच्या पात्रात ठेवलेले पाणी हे आरोग्यदायी असते, हे वैज्ञानिक सत्य आहे. थोडक्यात काय, आपल्या संस्कृतीतील प्रत्येक गोष्टी, कृती सार्थ आहेत. त्यातील परम अर्थ ज्याने जाणून घेतला, ते जाणून ज्याने भक्ती केली, पूजन व्रत केले, त्याने परमार्थ साधला व आपले जीवन धन्य केलेच असे समजावे. ही कथा व्रतराज शिरोमणी ग्रंथात वर्णित आहे, जी विस्तृत करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केलेली आहे. तर ताम्र धातूचे श्रेष्ठत्व वराह पुराणात वर्णित केलेले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.